माझं नाव मनोज. ही घटना महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथे घडलेली आहे. भिवंडी दिवसा उद्योजकांनी गजबजलेली, पण रात्री काही भाग पूर्णपणे ओसाड होणारी जागा. त्या काळात माझ्या आयुष्यात परिस्थिती फारशी चांगली नव्हती. टेबलावरचा चहा घेत मी मोबाईल उचलला. हॅलो प्रकाश. अरे मनोज, कसा आहेस? मी ठीक आहे रे, तू कसा आहेस? मीही बरा आहे. अचानक आठवण आली म्हणून फोन केला. मी थोडा निराश होत म्हणालो, काही खास नाही रे, अजूनही कामाचा शोध चालू आहे. कुठे काही मिळालं तर तुला कॉल करतो. तेवढ्यात दुसरा कॉल आला. मी पटकन फोन उचलला. हॅलो, बोल जगदीश. अरे मनोज, काल तू कामाबद्दल विचारत होतास ना? एक काम आहे, करशील का? ते ऐकताच माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. हो हो नक्कीच, पण काम काय आहे आणि कुठे आहे? तो म्हणाला, काम भिवंडीला आहे. एका कंपनीत गाडीचे छोटे छोटे पार्ट्स बनतात. काम फार हार्ड नाही, 8 तासाचं आहे आणि पगारही ठीक आहे. तू तयार आहेस का? मी क्षणाचाही विचार न करता होकार दिला. हो, मी करतो आणि माझ्यासोबत माझा मित्र प्रकाशही येईल. सगळं ठरल्यावर मी लगेच प्रकाशला फोन करून सगळी माहिती दिली. तो खूपच खुश झाला होता. त्याची परिस्थिती खूपच नाजूक होती. वडील नव्हते, आई, लहान भाऊ आणि तोच घर सांभाळत होता. मी घरीही कामाबद्दल सांगितलं. माझे घरचे सुद्धा खूप आनंदी झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्हाला निघायचं होतं. प्रकाश माझ्या आधीच बसस्टॉपवर पोहोचला होता. बस सकाळी 8 वाजताची होती. दुपारपर्यंत आम्ही भिवंडीला पोहोचलो. जगदीश आम्हाला घ्यायला आला होता. थेट कंपनीत गेलो. काम पक्कं झालं. 8 तास काम आणि पगारही चांगला. संध्याकाळी आम्ही जगदीशच्या घरी गेलो. जेवण वगैरे झालं, पण एक मोठा प्रश्न उरलेलाच होता, राहण्याचा. मी जगदीशला विचारलं, तुझ्या ओळखीत कुठेतरी छोटीशी रूम मिळेल का? त्याचा एक मित्र साईटच्या कामावर होता. त्याने त्याला फोन केला आणि म्हणाला, संध्याकाळपर्यंत कळवतो. थोड्याच वेळात त्याचा कॉल आला. तो म्हणाला, एका नवीन बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट आहे, संध्याकाळी त्यांना घेऊन ये. संध्याकाळी आम्ही तिघे तिथे गेलो. ती बिल्डिंग अजून अर्धवट बांधकामात होती. संपूर्ण इमारतीत फक्त एकच फ्लॅट तयार होता. आजूबाजूला फारसं काही नव्हतं, ना शेजारी घर ना दुकान, पूर्ण आउटस्कट एरिया.
तो म्हणाला, या बिल्डिंगचं काम व्हायला अजून वर्षभर लागेल, तोपर्यंत तुम्ही इथे राहा, भाडं वगैरे काही नको, थोडंफार काम बाकी आहे एवढंच. आम्ही फ्लॅट साफ केला आणि तिथे राहायला लागलो. काही दिवस तसेच निघून गेले. एके दिवशी प्रकाशची नाईट शिफ्ट होती. मी कामावरून लवकर आलो. प्रकाश रात्री 9 वाजता डबा घेऊन कामावर निघून गेला. त्या संपूर्ण इमारतीत मी एकटाच होतो. कामगार लोक संध्याकाळीच निघून जात. इमारत पूर्ण शांत आणि मला आतून विचित्र वाटायला लागलं. जेवण करून मोबाईलवर मूवी लावली. कधी झोप लागली कळलंच नाही. अचानक कसला तरी आवाज. मी दचकून उठलो. मोबाईल पाहिला. रात्रीचे 1:30 वाजले होते आणि तो आवाज पुन्हा एकदा वरच्या मजल्यावरून आला. कोणीतरी बाहेरून दार ठोठावत होतं. मी आतल्या आतच म्हणालो, एवढ्या रात्री या वेळेला कोण असेल? माझ्या अंगावर काटा आला, कारण त्या अर्धवट इमारतीत मी एकटाच होतो आणि आजूबाजूचा परिसरही पूर्णपणे सामसूम होता. मी धीर करून आतून हाक मारली, कोण आहे? मी हाक मारताच दार ठोठावण्याचा आवाज क्षणात थांबला. मला अजूनच विचित्र वाटलं. मी पुन्हा मोठ्याने विचारलं, कोण आहे बाहेर? ना आवाज ना पुन्हा दारावर ठोका. ती रात्र कशीबशी काढली. डोळे मिटले तरी झोप लागेना. सकाळी कसंबसं कामावर निघालो. तिथे प्रकाश भेटला. मी त्याला रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. तो हसत म्हणाला, अरे वेड्या, कुत्रे असतील रे. काल रात्री मी उशिरा आलो होतो. आपल्या दाराबाहेर एक कुत्रा झोपलेला होता. तू उगाचच घाबरतोस आणि इमारतीचं काम चालू आहेच की. त्याचं बोलणं ऐकून मीही स्वतःला समजावलं. त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. प्रकाश रूमवर निघून गेला. त्या दिवशी मनोजची रात्रपाळी होती. त्याने मला आधीच फोन करून सांगितलं होतं, आज माझी रात्रपाळी आहे, तू जेवण बाहेरूनच आणून खा, मला येईपर्यंत उशीर होईल. कारण जेवण बनवणं फक्त मनोजलाच येत होतं. मला स्वयंपाक काही जमत नव्हता. संध्याकाळी मी बाहेरून जेवण आणलं. जेवण झाल्यावर मी हॉलमध्येच माझं अंथरूण टाकलं आणि मोबाईलवर मूव्ही लावली. काही तासात मूव्ही संपली. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 12 वाजले होते. मला झोप येत नव्हती, म्हणून मी कानात हेडफोन घालून गाणी ऐकू लागलो. आवाज मुद्दाम कमी ठेवला होता. थोडा वेळ गेला असेल तेवढ्यात मला टेरेसवरून पाईप कापल्यासारखा आवाज येऊ लागला. मी लगेच हेडफोन काढले. आता आवाज स्पष्ट ऐकू येत होता. हो, तो नक्कीच पाईप कापण्याचाच आवाज होता. कोणीतरी जोरजोरात काहीतरी कापत होतं. पण एक गोष्ट डोक्यात खुपली, कामगार लोक तर संध्याकाळीच निघून जातात, मग एवढ्या रात्री वर कोण असणार? क्षणभर वाटलं कदाचित कोणीतरी रात्रपाळीसाठी थांबलं असेल. म्हणून मी ठरवलं वर जाऊन सांगायचं, थोडं हळू काम करा, आवाजामुळे झोप येत नाही. मी हॉलचा दरवाजा उघडला. समोर पूर्ण अंधार.
मोबाईलची टॉर्च चालू केली आणि जिना चढू लागलो. हळूहळू काही पायऱ्या चढल्यावर मी टेरेसच्या दरवाजाजवळ पोहोचलो. समोर पाहिलं आणि मी जागीच थबकलो. टेरेसच्या दरवाजाला बाहेरून कडी लावलेली होती. माझ्या मनात विचार आला, जर दरवाजा बाहेरून बंद आहे तर आत पाईप कापण्याचा आवाज कसा येतोय? छातीत दळदळ वाढली तरीही धाडस करून मी ती कडी उघडली. टेरेसवर पाऊल टाकताच मला असं वाटलं जणू संपूर्ण अंधार माझ्यावरच कोसळतोय. मी घाबरत घाबरत टॉर्च इकडे तिकडे फिरवली. एकही माणूस नव्हता. तेवढ्यात पाण्याच्या टाकीच्या एका कोपऱ्यात मला दोन डोळे चमकताना दिसले. ते पाहताच माझ्या अंगातून अक्षरशः शहारा गेला. हिंमत एकवटून मी तिकडे चालत गेलो आणि जवळ गेल्यावर माझ्या अंगावर मला हसू आलं. तिथे एक कुत्रा बसलेला होता. मी मनाची समजूत काढली, हाच कुत्रा कुठेतरी खुटखुट करत असणार. पण एक गोष्ट मात्र खटकली. टेरेसवर एकही पाईप नव्हता. फक्त सिमेंटच्या गोण्या, रेती आणि बांधकामाचा कचरा. मी पुन्हा कडी लावली, खाली आलो आणि कचबच झोपून गेलो. पण त्या रात्रीनंतर मला त्या इमारतीत एकटं राहणं कधीच सोपं वाटलं नाही. सकाळी जाग आली तेव्हा मनोज रूममध्ये आलेला होता. त्या दिवशी कंपनीकडून सुट्टी दिलेली होती, त्यामुळे आम्ही दोघंही रूमवरच होतो. इमारतीचं काम सुरू असल्यामुळे कामगार सकाळपासूनच कामासाठी आले होते. रात्री माझ्यासोबत जे काही घडलं होतं तो सगळा प्रकार मी मनोजला सांगितला. तो शांतपणे ऐकत म्हणाला, अरे जाऊ दे रे, आपल्याला इथे फार तर काही महिनेच राहायचं आहे. नंतर आपण वेगळी रूम बघणारच आहोत आणि तसंही या फ्लॅटचं भाडं आपण देत नाही आहोत. उगाच डोक्याला ताप करून घेऊ नकोस. त्यांचं म्हणणं बरोबर वाटलं. मीही मनाशी ठरवलं, जास्त विचार करायचा नाही. बघता बघता रात्र झाली. त्या दिवशी पौर्णिमा होती. रात्री जेवण बनवत असताना अचानक लाईट गेली. अरे यार, आताच लाईट जायची होती का? मी वैतागून म्हणालो. लाईट येण्याची काहीच शक्यता दिसत नव्हती, म्हणून मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडातच जेवण बनवलं. जेवण झाल्यावर आम्ही दोघेही हॉलच्या गॅलरीत बसलो. बाहेर पौर्णिमेचा चंद्रप्रकाश छान पडला होता. सगळीकडे शांतता होती. आम्ही कामाबद्दल, भविष्याबद्दल गप्पा मारत बसलो. गप्पा मारता मारता वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. थोड्या वेळाने मनोज म्हणाला, अरे लाईट येईल असं वाटत नाही, चल झोपून घेऊ, उद्या कामावर जायचं आहे. आम्ही अंथरूण टाकून झोपलो. काही वेळातच मला झोप लागली.
मध्यरात्री अचानक माझी झोप उडाली. मी उठून बसलो. लाईट अजूनही आलेली नव्हती. मोबाईलमध्ये वेळ पाहिला. रात्रीचे 3 वाजत आले होते. मनोज गाढ झोपेत होता. मला खूप गरम झालं होतं म्हणून मी गॅलरीत जाऊन बसलो. बाहेर हवा लागल्यावर थोडं बरं वाटलं. किती वेळ गेला असेल माहीत नाही. तेवढ्यात मला असं जाणवलं कोणीतरी आपल्या स्पेसमध्ये चालत आहे. माझं हृदय जोरात धडधडू लागलं. क्षणभर वाटलं कदाचित भास असेल. मी पुन्हा आत येऊन झोपलो. अजूनही 10 मिनिटे झाली नसतील. तेवढ्यात मला दार ठोठावल्यासारखा आवाज जाणवला. मी ताडकन उठून बसलो आणि मनोजला उठवलं. तो झोपेतच म्हणाला, अरे काय झालं? मी घाबरत म्हणालो, मगाशी मला वाटलं की कोणीतरी आपल्या स्पेसमध्ये चालत होतं आणि आता दार ठोठावल्यासारखं वाटलं, पण यावेळी आवाज स्पष्ट आला. तेवढ्यात मनोज म्हणाला, अरे तो कुत्राच असेल, थांब मी त्याला हाकलून येतो. तो मोबाईलची टॉर्च चालू करून बाहेर गेला आणि दरवाजा मागून लावून घेतला. 5 मिनिटं झाली पण मनोज अजून परत आला नव्हता. एवढा वेळ कशाला लागतो? मी मनात विचार केला. मी त्याला फोन केला पण मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. आता मात्र मला खरंच भीती वाटायला लागली. तो गेला तरी कुठे? शेवटी मीही धाडस करून मोबाईलची टॉर्च लावली आणि बाहेर आलो. संपूर्ण स्पेसमध्ये घनदाट अंधार होता. टॉर्चच्या उजेडात पाहिलं तर सिमेंटवर मनोजच्या पायांचे ठसे स्पष्ट दिसत होते. ते ठसे जिनाकडे जात होते. माझ्या छातीत धडधड वाढली. मी हळूहळू एक एक पायरी चढत वर गेलो. वर पोहोचल्यावर मी पाहिलं टेरेसचं दार उघडं होतं आणि आतून एक विचित्र थंड हवा माझ्या अंगाला चाटून गेली. मी तिथूनच प्रकाशला हाक मारली, प्रकाश, प्रकाश, ए प्रकाश. एकदा, दोनदा, तीनदा हाक मारली पण वरून कसलाच प्रतिसाद आला नाही. नेमकं काय चाललं आहे काही समजत नव्हतं. छाती धडधड वाढत होती. मी धाडस करून टेरेसवर गेलो. वर पूर्ण अंधार होता. टॉर्चच्या उजेडात सुद्धा सगळ्या काळोखात गडप झाल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात कुठल्या तरी कोपऱ्यातून हळू आवाजात पुटपुटल्यासारखा आवाज आला. मी त्या दिशेने वळलो. हळूहळू पुढे गेलो. आवाज पाण्याच्या टाकीच्या मागून येत होता. मी हळूच चालत तिथे पोहोचलो आणि टाकीच्या मागे डोकावून पाहिलं आणि जे दृश्य माझ्या डोळ्यासमोर होतं ते पाहून मी जागीच हादरलो. टाकीच्या मागे प्रकाश उभा होता आणि तो एका कुत्र्याला मृत कबूतर खायला घालत होता.
माझ्या टॉर्चचा प्रकाश पडताच त्याने हळूच मान वळवली. तेव्हा मला दिसलं, प्रकाशचे डोळे लाल झालेले होते. डोळ्याभोवती काळी वर्तुळं आणि चेहऱ्यावर नखांनी ओरखडे उमटलेले होते. तो प्रकाश नव्हताच, तो एक भयानक अवतार होता. त्या क्षणी माझ्या अंगातली ताकद संपली. मी किंचाळत जसा आलो तसाच खाली धावत सुटलो आणि माझ्या मागे प्रकाशही जोरात धावत आला. मी कसाबसा रूममध्ये शिरलो आणि दार आतून घट्ट लावून घेतलं. तेवढ्यात बाहेरून दारावर जोरजोरात लाथा पडू लागल्या आणि त्याचवेळी तो किंचाळत ओरडत होता, दरवाजा खोल, आज तुझे छोडूंगा नाही, खोल दरवाजा. त्या क्षणी मला पूर्ण खात्री झाली. मी घाबरून किचनमध्ये एका कोपऱ्यात जाऊन लपलो. काही वेळ दारावर लाथा, ओरळ, किंचाळणं आणि सगळं अचानक थांबलं. हळूच बाहेर डोकावलं, मोबाईलमध्ये पाहिलं, पहाटेचे 4 वाजले होते. मी धाडस करून हळूच दार उघडलं. समोर पाहिलं तर प्रकाश स्पेसमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. मी पटकन त्याला उचलून आतमध्ये आणलं. मी येताना गणपतीची छोटी मूर्ती त्याच्या हातात ठेवली. एका ओल्या कपड्याने त्याचा चेहरा पुसला. सकाळी साधारण 8 वाजता प्रकाशला शुद्ध आली. डोकं धरत तो म्हणाला, अरे मनोज, माझं डोकं खूप जड झालंय, पाय पण फार दुखतायत आणि या चेहऱ्यावर हे ओरखडे कसे? मला सगळं माहीत होतं, पण मी काही सांगितलं नाही. तो स्वतःच म्हणाला, मी त्या कुत्र्याला हाकलायला गेलो होतो, पण तो बाहेर कुठेच नव्हता. मग मी हळूहळू टेरेसवर गेलो आणि त्यानंतर मला काहीच आठवत नाही. आता थोडी जाग आली आहे. मी थेट म्हणालो, आपण आजच ही रूम सोडतोय. तो चकित होऊन म्हणाला, असं अचानक का? मी खोटं कारण दिलं, हा फ्लॅट ज्यांचा आहे ते येणार आहेत. नंतर आम्ही दुसरी रूम शोधायला सुरुवात केली, पण माझ्या मनात एकच प्रश्न घोळत होता, त्या इमारतीत नेमकं काय आहे? दुसऱ्या दिवशी मी तिथल्या एका कामगाराला भेटलो आणि आमच्यासोबत जे घडलं ते सगळं त्याला सांगितलं. त्याने जे सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, या गोष्टीला 4 महिने झालेत. इथे एक कामगार होता, तो युपीहून आलेला होता. त्याची वागणूक विचित्र होती आणि कामही नीट करत नव्हता. एके दिवशी तो एका कुत्र्याचं पिल्लू घेऊन आला. त्याला हवं तसं खायला घालायचा. एक दिवस प्लास्टरचं काम सुरू असताना काय झालं काय माहीत, पण त्या कुत्र्याच्या पिल्ल्यावरून त्याची आणि त्याच्या मित्राचे जोरात भांडण सुरू झाली. हळूहळू हातापायापर्यंत गोष्ट गेली. त्या त्याच्या मित्राने त्याला धक्का दिला आणि तो तोल जाऊन जिन्यावरून खाली पडला. मित्राला वाटलं तो नाटकं करत आहे. तो तिथून निघून गेला. काम संपल्यावर आम्ही खाली आलो आणि त्याच्या डोक्यातून वाहणारे रक्त पाहून मला जागीच चक्कर आली. तो मरून गेला होता, पण त्याचा आत्मा आजतागायत शांत झालेला नाही आणि जो कुत्रा आजही त्या इमारतीत फिरतो तो तोच आहे.
कधीकधी आम्हालाही तो त्या स्पेसमध्ये दिसायचा. म्हणूनच आम्ही संध्याकाळ झाली की लवकर निघून जातो. मी रूमवर परतलो. प्रकाशला आता बरं वाटत होतं, पण त्या रात्री त्याच्याशी नेमकं काय झालं आणि त्याच्यात व त्या आत्म्यात काय नातं तयार झालं हे आजपर्यंत कुणाला समजलेलं नाही.